तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik रोड परिसरातील बिटको महाविद्यालयातील भूगोल विभागातील सहाय्यक प्राध्यापक लक्ष्मण शेंडगे यांना सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाकडून नुकतीच विद्यावाचस्पती म्हणजेच पी एच डी पदवी प्रदान करण्यात आली आहे. प्राध्यापक शेंडगे यांनी nashik जिल्ह्यातील शाश्वत विकासासाठी आदिवासींच्या राष्ट्रीय संसाधन व्यवस्थापनाचा अभ्यास या विषयावर संशोधन केले. या संशोधन कार्यासाठी त्यांना मार्गदर्शन म्हणून मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर दीपक ठाकरे यांनी मार्गदर्शन केले असून लक्ष्मण शेंडगे यांचा या यशाबद्दल शिखर स्वामिनी महिला संस्थेच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा तथा nashik मनपाच्या शिक्षण समितीच्या माजी सभापती माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी शेंडगे यांचा सत्कार केला आहे. यावेळी शिखर स्वामिनी संस्थेच्या सदस्या मीना पाटील, सीमा ललवाणी, सुजाता गोजरे, स्मिता मुंढे, विद्या सोनार, आरती अहिरे, ज्योती वाघ, दीप्ती कर्देल आदींची उपस्थिती होती. याशिवाय शेंडगे यांना गोखले एज्युकेशन सोसायटीच्या सचिव डॉक्टर दीप्ती देशपांडे, अध्यक्ष डॉक्टर आर पी देशपांडे, विभागीय सचिव डॉक्टर राम कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी आदींसह उपप्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत.
जबाबदारी न्याय हक्काची.